एव्हरीडे ईट्समध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी ही बनवलेली व्हेज थाळी फक्त अर्ध्या तासामध्ये तुम्हाला पण बनवायची असेल तर शेवटपर्यंत हा व्हिडिओ एकदा नक्की बघा. तर त्याच्यामध्ये मी बटाट्याची पिवळी भाजी बनवलेली, तिखट डाळ, चपाती, भात आणि श्रीखंड मी बाहेरून आणलेलं आणि लोणचं. तर आपण सगळ्यात आधी बटाट्याची भाजी बनवणार आहे. त्याच्यासाठी मी बटाटे सोलून हातानेच असे स्मॅश करून घेतलेले आहेत. आता आपण कढईमध्ये तेल घालून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये मी मोहरी, जिरे आणि उभा चिरलेला कांदा आणि मिरची घालून थोडासा लालसर होईपर्यंत फ्राय करून घेणार आहे. आणि आता त्याच्यामध्ये आपण हळद घालून घेणार आहे. हळद पण तेलामध्ये छान मिक्स करून घेऊयात. आणि आपण जे बटाटे हाताने कुस्करलेले होते ते घालून घ्यायचे आहेत आणि चांगले एक जीव होईपर्यंत मिक्स करून घ्यायचे आहेत. वरून मीठ घालून घेऊयात आणि मिक्स करून घेऊयात. आणि बटाट्याच्या भाजीला आपण मिक्स केल्यानंतर फक्त 5 मिनिट झाकण ठेवून वाफ द्यायची आहे, म्हणजे भाजीला छान अशी चव येते. दुसऱ्या साईडला आपण डाळीला फोडणी द्यायची आहे. त्याच्यासाठी तेलामध्ये जिरे, मोहरी आणि कढीपत्ता घालून घेतला आहे आणि लसणाच्या 5-6 पाकळ्या चांगल्या अशा ठेचल्यात आणि त्या घातल्यात. एक टोमॅटो कापलेला, त्याच्यानंतर घातले हळद, थोडं लाल तिखट आणि कांदा लसूण मसाला घालून मस्त फ्राय केला आहे आणि शिजवलेली डाळ त्याच्यात मी घालून घेतली आणि एक छान अशी उकळी काढून घ्यायची आहे. तर आता जेवण पटकन होण्यासाठी आपण काय करू शकतो, तर मी डाळ आणि बटाटे हे दोन्ही एकत्र कुकरला लावून घेतलेलं. बटाटे छान असे स्वच्छ धुवून घेतलेले, त्याची माती सगळी काढून घ्यायची आहे आपल्याला. आणि मग दोन्ही आपण एकत्र 3 शिट्ट्यामध्ये बटाटे पण छान मस्त शिजतात आणि डाळ पण खूप छान शिजते. तर डाळीला आपल्या उकळी आली आहे. पटापट आपण चपात्या लाटून घ्यायच्या आहेत. तर मी अशा घडीच्या चपात्या बनवते. तुम्ही कशा चपात्या बनवता मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर मी नेहमीच घड्यांच्या चपात्या बनवते. पटापट चपात्यासुद्धा लाटून घेतल्या आणि छान अशा त्याला मी पचवून घेणार आहे. दोन्ही साईडनी ऑइल लावणार आहे. आणि तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर मला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कारण मी तुमच्यासाठी नेहमीच अशा छान सोप्या आणि इझी रेसिपीज घेऊन येते. आणि ही रेसिपीज तर तुम्हाला पाहुणे आले आणि अचानक काय बनवू सुचत नसेल ना, तर तुम्ही नक्कीच बनवू शकता. पटकन होऊन जाणार, जास्त वेळ लागणार नाही, जास्तीत जास्त 45 मिनिट लागू शकतात. तर बाकीच्या चपात्या पण मी अशाच बनवून घेणार आहे सगळ्या. आणि ताट आपलं प्लेटिंग छान असं करून घेणार आहे, म्हणजे पाहुणे पण खुश, व्हेज जेवण चालू शकतं कधी कधी नॉनव्हेज नसेल तर. तर या मंडळी जेवण करायला आपलं ताट तयार आहे. आणि चॅनलला रेसिपी आवडली असेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक पण करा.